नमस्कार मैत्रिणींनो, आता ट्रेंडिंग असलेल्या पार्टीवेअर आणि डिझायनर साड्यांमध्ये रेडीमेडच गळे आणि डिझायनर स्लीव असे येतात. तर काय काय वेळेस कस्टमरला काय ते जे डिझायनर स्लीव आलेली असते ना, ते नको असते आणि त्याऐवजी त्यांना अम्ब्रेला स्लीव, बलून स्लीव म्हणजे अशा डिझायनर वेगवेगळ्या स्लीव त्यांना शिवून पाहिजे असतात. मग काय होतं, जो बाहीचा पॅटर्न डिझायनर आलेला आहे ना, तो तसा शिल्लक राहतो आणि तो कुठं वापरायचा हे कळतच नाही. आणि जर डिझायनर बाही असेल तर ती बाहीसुद्धा त्या ब्लाऊज पीसमध्ये बसत नाही आणि कित्येक वेळा साडीतलं कट करून एक्स्ट्राचं घ्यावं लागतं. माझ्यासोबतसुद्धा असंच कित्येक वेळा झालेलं आहे. मी पण साडीतले कट करून वापरलेलं आहे. तर आज मी तेच तुम्हाला सांगणार आहे की बाहीचा जो डिझायनर पॅटर्न आहे ना, तो कुठे वापरायचा तो. तर हे बघा, मी हे फ्रंट साईडला बाहीचा जो पॅटर्न आहे तो फ्रंट साईडला वापरलेला आहे आणि ही बॅक साईड बघा, बॅक साईड पण डिझायनर आहे आणि फ्रंट साईड पण डिझायनर झालेली आहे आणि ही बलून स्लीव आहे. आणि खरंच ही ॲडजस्ट होत नव्हती. मी जर हा स्लीवचा पॅटर्न जर इथं फ्रंटला वापरला नसता ना, तर ही डिझायनर स्लीव झाली नसती, कारण हा ब्लाऊज आहे तो 42 साईजचा आहे त्यामुळे. आणि आपल्या आयडीला जर फॉलो केलं नसेल तर आजच फॉलो करा, अशाच नवनवीन टिप्स आणि ट्रिक्स जाणून घेण्यासाठी. चलो बाय.